नमस्कार सर्व मित्रांना. आज आपले मित्र अर्जुन दादा हे शिर्डीवरून संभाजीनगरला भेटण्यासाठी आले होते. तर आज आमची भेट झाली. खूप दिवसाचं चाललेलं होतं की भेटावं भेटावं, पण भेटायला काय पर्याय नव्हताच. आज योगायोग असा झाला की दादांच्या मावस भावाचे लग्न, मामे भावाचं लग्न होतं संभाजीनगरला आणि त्या निमित्ताने दादा आलेले आहे तिकडं आणि आमची भेट झालेली आहे. तर खूप छान वाटतंय भेटून. आणि बघा, अर्जुन दादाचा पण अनुभव शेअर करूया आपण.
तर रंगनाथ दादाला भेटून खूप छान वाटतंय आज. आणि तसं पाहिलं तर आमची जास्त दिवसाची ओळख नाही आहे, पण यूट्यूबच्या माध्यमातून आमची ओळख झालेली आहे आणि जवळपास 2 महिने झाले असेल. पण 2 महिन्यामध्ये इतकी आतुरता वाटली होती का दादांना भेटावा आणि हा योग कधी येईल. तर लग्नाच्या निमित्तानं हा योग आलेला आहे आणि मी आवर्जून या लग्नाला आलो आणि दादाची भेट घेतली, तर खूप भारी वाटतंय आज, एक नंबर.
तर खरंच खूप छान वाटतंय आणि असेच आपले बाकी मेंबर पण भेटू आपण लवकरात लवकर भेटू आपण करू.
हा,
एन्जॉय ज्यूस घ्या सर्वांनी. तर बसले, थोडंसं ज्यूस वगैरे घेतो आम्ही आता आणि पुढील.
तुम्ही पण या सगळे एक दिवस आपण सगळे असं आपली फॅमिली पूर्ण असे ज्यूस वगैरे घेऊ आणि खूप एन्जॉय करू, मजा येईल एकदम. तुमच्यासोबत पण हा व्हिडिओ शेअर करताना आणि पार्टी करताना पण खूप भारी वाटेल.
खरं तर सर्वांनाच भेटायची उत्सुकता आहे, परंतु आता तसा योग केव्हा येईल काही सांगता येत नाही. तर नक्कीच आपण परत भेटू सर्वजण. सर्वांना खूप खूप धन्यवाद. Bye bye.
तर तुम्ही हे थोडंसं ऐकलंच असेल की आज आपली रंगनाथ दादाची भेट झालेली आहे संभाजीनगरला. लग्नाच्या निमित्तानं आमची भेट झाली आणि आज आम्ही एकत्र आहोत. तर थोडंसं आम्ही थोडंसं पार्टी पण चालू आहे त्या निमित्तानं आणि खूप छान वाटतंय आज रंगनाथ दादांना भेटून. तर रंगनाथ दादा काय म्हणताय या गोष्टीवर आपण नक्कीच त्यांच्याशी बोलूया थोडंसं.
आज अर्जुन दादाला भेटून खरंच खूप खुशी वाटली की आपण यूट्यूबवर एकत्र आलेलो, परंतु आज साक्षात भेटून आहे ना, खरंच मनाला खूप आनंद होतोय. की लोक म्हणतात सोशल मीडियाचं काय खरं नसतं, पण यूट्यूब हे सोशल मीडियाचं आहे आणि त्यांनी एक खूप छान फॅमिली दिलेली आहे आपल्याला आणि त्या फॅमिलीचे सदस्य आपले बंधू आज भेटायला आले तर खूप खुशी वाटते. आणि असंच सर्वजण एक दिवस आपण नक्की भेटूया आणि सर्वजण खूप एन्जॉय करूया. खूप खूप धन्यवाद सर्वांना.
ओके, तर चला तर भेटूया परत. Bye
Bye bye.